भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं चौदा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता केक कापून आणि आतषबाजी करून जयंती उत्सव हा सोहळा साजरा केला गेलाय. यावेळेस शेकडो अनुयायी मध्यरात्री या ठिकाणी उपस्थित होते. तर सार्वजनिक उत्सव जयंतीच्या निमित्तानं सार्वजनिक समितीकडून हा सोहळा साजरा केला गेलाय. केक कापून या ठिकाणी सोहळा साजरा केला गेला. त्यानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं गेलं होतं. तसेच बाबासाहेबांच्या पुतळ्याला क्रेनच्या सहाय्यानं पुष्पहार सुद्धा अर्पण केला गेला. रात्री बारा वाजता हा कार्यक्रम पार पडलाय.